नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. ज्या देशामध्ये नदीला आईचं स्थान दिलं जातं तो देश म्हणजे आपला भारत देश. हाच आपला भारत देश आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक अशा वेगवेगळ्या स्वरूपामध्ये लटले नटलेला देश आहे. आणि यातीलच एक महत्वाचा भाग जो भारताला आर्थिकरित्या सक्षम बनवतो, जगाच्या नकाशावरती एक आगळं वेगळं स्थान निर्माण करून देतो. या जगामध्ये चालणारा शेती, भारत हा जो कृषी प्रधान देश म्हणून ओळखला जातो, ही जी शेती केली जाते ही शेती जे भारतातील प्रमुख नद्या आहेत यांच्या पात्रामध्ये केली जाते, लक्षात ठेवा. त्यातीलच आज आपण जो भौगोलिकदृष्ट्या अतिशय महत्वाचा, तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये अतिशय जास्त मार्क मिळवून देणारा त्यापैकी एक भाग म्हणजे भारतीय नदी प्रणाली. भारतीय नदी प्रणालीतील सर्वात मुख्य नदी जिला आपण गंगा नदी असे म्हणतो. तर आज आपण गंगा नदी प्रणाली बघणार आहोत. तर आर you ready? बघा काय आहेत. उत्तरेकडील उत्तराखंड येथे दोन हिमालयीन पर्वतरांगा बघा, कोणत्या कोणत्या? एक गंगोत्री हिमालय. कोणता हिमालय? गंगोत्री हिमालय. ह्याला नाव द्या गंग गंगोत्री गंगोत्री हिमालय, जिथून एका नदीचा उगम होतो. आणि असाच एक हिमालय आहे दुसरा, जिथून तो कोणता? सतोपंथ हिमालय. सतोपंथ हिमालय, हे लक्षात ठेवा. गंगोत्री आणि सतोपंथ हिमालय, इथून एक नदी वाहते जे कुठपर्यंत येते? देवप्रयागपर्यंत येते. तसंच इथं सुद्धा एक नदी वाहते आणि ती नदी कुठे येते? परत देवप्रयाग येते. गंगोत्री हिमालयातून आणि सतोपंथ हिमालयातून दोन नद्या येत आहेत आणि त्या देवप्रयाग येथे एकत्रित येत आहेत. आणि इथूनच सुरू होते आपली गंगा नदी. गंगे परी पवित्र, लक्षात आहे का तुम्हाला? जी लहानपणी आपण प्रार्थना म्हणायचो, लक्षात ठेवा, हीच गंगा देवप्रयाग येथून सुरुवात होते, लक्षात ठेवा. आता बघा, गंगोत्री हिमालयातून येणारी जी मुख्य नदी आहे तिला काय म्हणतो आपण? भागीरथी नदी. काय म्हणतो? भागीरथी. हिचं नाव काय आहे या नदीचं? भागीरथी.
भागीरथी नदी. बघा, पौराणिक कथानुसार म्हणलं जातं की जो भगीरथ राजा होता त्यानं गंगेला पृथ्वीवरती आणण्यासाठी हे केलं होतं, प्रण घेतला होता, तेव्हा तप केला होता, त्यावेळेस पृथ्वीवर आली, पौराणिक कथानुसार बी म्हणलं जातं. आणि बघा, सतोपंत येथून येणारी कोणती आहे? अलकनंदा. अलकनंदा, भागीरथी आणि अलकनंदा दोन नद्या प्रवाहित होतात आणि कुठे येऊन भेटतात त्या? देवप्रयागला. कुठे येऊन भेटायला? देवप्रयाग. याचं नाव काय आहे? देवप्रयाग. अतिशय महत्वाचा, लक्षात ठेवा. जिथून पुढे काय प्रवाहित होते? गंगा नदी प्रवाहित होते. सोपं सांगायला तुम्हाला का, कारण की इथंच समजून घ्या. नदी कोणीही कितीही कसलाही प्रश्न कुठेही विचारू द्या, सपनात उत्तर देता आलं पाहिजे त्याला. खट्ट कुण्या असं ओके, कुठून येल्या, कुठून येल्या, कोणती येल्या, कशी येल्या, कधी येणार आहे, कुठून काय भेटणार आहे, कुठं कसं भेटायलंय, काय भेटतंय, त्याच्यावर काय उभा टाकलंय, कोणतं शहर वसलंय, हे सगळं घेऊ आज इथं. ओके, बघा इकडे आता फक्त भागीरथी अलकनंदा देवप्रयागला आल्या. पण ही भागीरथी जी आहे ही हे सिंगल स्वरूपामध्ये वाहत येते, हिला काही जास्त हे नाही. आणि अलकनंदा जी आहे हिला भरपूर नद्या एकत्रित येतात, म्हणून हिचं पाणी थोडंसं आपल्याला खडोळ स्वरूपामध्ये, घाण स्वरूपामध्ये पाहायला मिळतं. आणि ही भागीरथी अतिशय सुंदर स्वरूपामध्ये वाहत येते. बघा, आपल्या स्वर्गाचं जे प्रवेशद्वार बी आपण म्हणतो त्याला, जिथं आपल्याला स्वर्ग बघायला भेटतो, ते काय आहे? तिथं दोन महत्वाची देवस्थानं आपली आहेत. बघा इथं, अरे बापरे, कसलं मंदिर आहे हे. आणि इथं एक ज्याला आपण दोन धाम म्हणतो, कोणतं? केदारनाथ आणि बद्रीनाथ. अतिशय महत्वाची, केदारनाथ आणि बद्रीनाथ. लक्षात ठेवा, बद्रीनाथच्या वर सतोपंत ग्लेशियर दिसून येतो, लक्षात ठेवा. आणि हे दोन काय, हे के केदारनाथ, हे ब बद्रीनाथ. लक्षात ठेवा, केदारनाथ बद्रीनाथ अतिशय महत्वाचे पॉइंट आहेत. तुम्हाला परीक्षेला कधी काय विचारेल माहिती नाही, त्यामुळं लक्षात ठेवा आणि इथंच पाठ करून घ्यायचं आणि इथंच समजून घ्यायचं, घाबरायचं अजिबात नाही. आलं बघा पुढे, या अलकनंदेला भरपूर अशा नद्या येऊन मिळतात. बघा आता भरपूर अशा नद्या येऊन मिळतात, त्यातली पहिली येऊन मिळणारी नदी कोणती बघा. आता हे इकडे हे आहे, मी हे अलकनंदा आणि हे बद्रीनाथ हे थोडंसं मोडून टाकतो बघा. हा विष्णुप्रयाग एक ठिकाण आहे. कोणतं ठिकाण आहे हे? विष्णुप्रयाग. विष्णुप्रयाग जिथं एक नदी येऊन मिळते. काय येऊन मिळते? जिथं एक नदी येऊन मिळते, जिचा उगम कुठं, त्या नदीला काय म्हणतात? त्या नदीला काय म्हणतात? धौली गंगा. कोणती न गंगा? धौली गंगा. बघा विष्णुप्रयाग येथे अलकनंदेला येऊन एक नदी मिळते, तिला धौली गंगा असे म्हणतात. लक्ष नंदप्रयागला, कुठं? नंदप्रयागला, नंद प्रयाग कोणती नदी येऊन मिळते? नंदाकिनी. नंदा नंदप्रयाग येथे नंदाकिनी नदी येऊन मिळते, बरोबर आहे. विष्णुप्रयाग येथे धौली गंगा, नंदप्रयाग येथे नंदाकिनी. अजून एक नदी येऊन मिळते बघा, कशाला? अलकनंदेला. कर्णप्रयाग येथे, कुठं? कर्णप्रिय, कर्णप्रयाग. कोणती नदी येऊन मिळते? पिंडार नदी. कर्णप्रयाग येथे पिंडार नदी येऊन मिळाले. नंदप्रयागला नंदाकिनी, विष्णुप्रयागला धौली गंगा. इथंच पाठ करून घ्या. आणि इथं एक नदी येऊन मिळते बघा, हे कोणतं आहे? रुद्रप्रयाग. रुद्रप्रयाग कुठून येते ही नदी? हे केदारनाथ वरून येते वाहत.
हिला काय म्हणतो? मंदाकिनी. म मंदाकिनी, मंदाकिनी नदी. केदारनाथ पिक्चर बघितला असेल, ज्यामध्ये हिरोनीचं नाव आहे मंदाकिनी. बघा कशी आहे ती मंदाकिनी नदी कुठे मिळते? रुद्रप्रयाग येथे. धौली गंगा विष्णुप्रयाग, नंदाकिनी नंदप्रयाग, पिंडार कर्णप्रयाग आणि मंदाकिनी रुद्रप्रयाग. दोन मुख्य नद्या जेव्हा देवप्रयाग येथे येतात तेव्हा प्रवाहित व्हायला सुरू होते कोणती? आपली मा गंगा नदी. तिला उत्तराखंड साईडला सास बहू म्हणून सुद्धा ओळखलं जातं. बघा, सासू आणि सून. बघा, जेव्हा देवप्रयाग पासून आपली गंगा नदी प्रवाहित सुरू व्हायला होते होते प्रवाहित व्हायला सुरू होते तेव्हा ती सगळ्यात अगोदर पठारी प्रदेशामध्ये प्रवेश करते आणि तिथलं सगळ्यात मोठं आणि सगळ्यात महत्वाचं शहर कोणतं आहे? हरिद्वार. लक्षात ठेवा, जे हरिद्वार या यावरील एक प्रमुख शहर दिसून येतं आपल्याला, हरिद्वार हे इथं वसलेलं एक महत्वाचं शहर आहे. त्यानंतर अजून एक महत्वाचं शहर याच्यावरती वसलेलं आहे हरिद्वारच्या समोर. कोणतं आहे ते मग? आणि त्या शहरामध्ये एक नदी येऊन गंगेला मिळते. बघा, हे शहर कोणतं आहे? कन्नौज. कन्नौज. आणि या कन्नौज शहरामध्ये येऊन गंगेला मिळणारी एक नदी आहे, तिचं नाव काय आहे? रामगंगा नदी. रामगंगा नदी. बघा, राम तेरी गंगा मैली हो गई, पापियों के पाप धोते धोते. पिक्चर बघितलाय ना सर्वांनी? बघा, लक्षात ठेवा, अतिशय सुंदर असा पिक्चर आहे तो. बघा, जी कन्नौज या शहरामध्ये रामगंगा नदी येऊन गंगेला मिळते. परत अजून एक पुढे अतिशय महत्वाचं शहर आहे बघा, जिथं तीन नद्यांचा संगम होतो आणि जे अतिशय भारतीय संस्कृतीतलं सगळ्यात महत्वाचा त्या ठिकाणी एक संयोग घडून येतो. बघा, कोणता संयोग आहे तो? ते शहर कोणतं आहे? प्रयागराज. काय आहे शहराचं नाव? प्रयागराज.
गंगा सॉरी गंगा, यमुना आणि सरस्वती. पौरातत्विक कथानुसार आपली गंगा, यमुना आणि सरस्वती या तीन नद्यांचा संगम घडून येतो. इथं आपला काय भरला होता आत्ताच? महाकुंभमेळा भरून आला होता. आहे का लक्षात? ते शहर कोणतं? प्रयागराज, ज्याचं पूर्वी नाव काय होतं? इलाहाबाद. लक्षात ठेवा. आता इथं एक नदी येऊन भेटायली. कोणती नदी? बघा, हा एक जसा गंगोत्री आणि सतोपंथ होता, इथून एक नदी आली. कोणती आली? हे कोणता हे कोणता हिमालयन पर्वतरांग आहे? यमुनोत्री. यमुनोत्री, यमुनोत्री हिमालय. तिथून एक नदी वाहत येते आणि कुठे येऊन मिळते? प्रयागराज येथे येऊन मिळते. कुणाला? गंगेला. गंगेची सगळ्यात मोठी उपनदी कोणती आहे? यमुना. हिला काय म्हणतो आपण? यमुना नदी असे म्हणतो. हिचं नाव काय आहे? यमुना. लक्षात ठेवा. आणि हाच प्रयागराज जिथं येऊन महाकुंभमेळा भरतो. कोणत्या कोणत्या नद्या? गंगा, यमुना आणि सरस्वती या तीन नद्या. गंगा, यमुना, सरस्वती या तीन नद्या एकत्रित येतात. समजून घ्या बरं विद्यार्थी मित्रांनो, नाहीतर उगं मी सांगेल तुम्ही काय लक्ष देणार नाहीत, परत तुमचा उगं सगळं काय होईल, खिचडी होऊन जाईल आणि एक ना धड भराभर चिंध्या. मी तुम्हाला सोपं सोपं सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. झालं. आता बघा, या यमुनेला सुद्धा काही येऊन मिळणाऱ्या उपनद्या दिसून येतात तुम्हाला. बघा, इथे एक नदी येऊन मिळते यमुनेला, तिला काय म्हणतात? चंबल नदी, जे मध्य प्रदेश मधील एमपी मधील ज्या चंबल घाटी आहेत तिथून उगम पावते, तिला काय म्हणतात? चंबल. चंबल. अजून एक नदी येऊन मिळते कुठून? मध्य प्रदेश मधून, तिला काय म्हणतात? बेतवा नदी. बेतवा कुठून येते? मध्य प्रदेश येथून. हा सर, आणि हे विंध्य पर्वतरांगेतून येते बरं का हे बेतवा नदी, लक्षात ठेवा, यमुनेला येऊन मिळणारी. परत अजून एक नदी येऊन मिळते, ती कोणती नदी? मध्य प्रदेशमध्ये कैमूर पर्वतरांग आहे जिथून एक नदी येऊन मिळते. कोणती नदी?
कैमूर येथून येणारी, कुठं आहे कैमूर? एमपी मधील पर्वतरांग. त्या नदीचं नाव काय आहे? केन नदी. केन नदी लक्षात ठेवा. यमुनेला येऊन मिळणाऱ्या चंबल, बेतवा आणि केन नदी या अतिशय महत्वाच्या. चंबल ही महत्वाची एक नदी, बेतवा, केन यमुनेला येऊन मिळणाऱ्या, मी ते पण घेतलंय. आता पुढे आपण कुठंपर्यंत आलोय? प्रयागराज नदी. जर कुठला टॉपिक तुम्हाला समजत नसेल तर मी तो तुम्हाला शेवटी कमेंट बॉक्स तर ओपनच आहे, कमेंट बॉक्समध्ये कमेंट फेका फटफट फटफट, म्हणजे मी तुम्हाला त्याचं आन्सर लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करेन. लक्षात आलं? बघा पुढे बघा, ही नदी कुठं आली आपली? प्रयागराजला. इथं कोणता कोणता? प्रयागराजला. इथं तीन नद्या कोणत्या कोणत्या इथून भेटल्यात? एक, दोन आणि तीन. वरून येणारी गंगा, इकडून येणारी यमुना आणि हे सरस्वती नदी जी लुप्त आहे ती लक्षात ठेवा. आता समोर ही प्रयागराजहून समोर कुठे येते ही? आता बघा इथं एक येऊन अजून एक उपनदी भेटते जी अतिशय महत्वाची आहे. आता ही आपली नदी कुठं प्रवेश करते? उत्तर प्रदेशमध्ये. आतापर्यंत कुठं प्रवाहित होत होती? उत्तराखंड येथे. आता उत्तर प्रदेश येथे प्रवाहित होण्यासाठी येते आणि हिला येऊन एक नदी मिळते. कुठं ती नदी? जे गोमती नावाची नदी आहे, गोमती नदी युपी मधल्या पिलीभीत येथून, कुठून? पिलीभीत येते आणि पुढे कुठे येऊन मिळते? गंगेला येऊन मिळते. कुठं? गाजीपूर, ज्याच्यावरती गाजीपूर हे शहर वसलेलं आहे बघा. आणि या गोमतीवरती उत्तर प्रदेशची राजधानी जी की लखनौ हे शहर वसलेलं आहे, लखनौ शहर वसलेले आहे. कोणत्या नदीवर? गोमती नदीवर. लक्षात ठेवा. बघा आता हिला अजून एक महत्वाची नदी येऊन मिळते बघा, जी या दोन ठिकाणातून येते आणि इथून त्या इथं येऊन गंगेला मिळतात. बघा ही आहे काली शारदा, काली शारदा नदी, काली शारदा नदी, कर्नाली घागरा, या दोन नद्या आहेत ज्या पुढे येऊन कुठे मिळतात? गंगेला मिळतात. या दोन नद्या नेपाळ येथून, लक्षात ठेवा, येतात आपल्याला आपल्याकडे. या नद्या, या काली शारदा आणि कर्नाली घागरा या नद्या गंगेला जेवून मिळतात. ज्या ठिकाणी मिळतात त्याला काय म्हणतात? छपरा असे म्हणतात. कोणतं शहर आहे? छपरा शहर. या ठिकाणी गंगेला येऊन मिळतात. याच गंगा नदीला अजून एक अतिशय मोठं आणि महत्वाचं शहर वसलेलं आहे आणि ज्याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. आताच ज्याचं इलेक्शन पण झालं बघा, पटना शहर वसलेलं आहे आणि ही नदी सोन नदी आहे. कोणती नदी? सोन नदी, जी कुठून येते? अमरकंटक येथून उगम पावते. अमरकंटक येथून उगम पावते. पटना येथे गंगेला मिळते. अजून एक नदी येऊन मिळते गंगेला बघा, सोनपूर येथे. कुठं? सोनपूर येथे. कोणती नदी येऊन मिळते? गंडक नदी. गंडक. बघा अजून एक नदी इथे आहे. कोणती? कोसी नदी. कोसी नदी कुठे मिळते? कुर्सेला येथे. कोणत्या शहरावर? कुर्सेला. कुर्सेला येथे कोसी नदी येऊन गंगेला मिळते. लक्षात ठेवा, सोनपूर येथे गंडक, कुर्सेला येथे कोसी आणि पटना येथे सोन नदी अमरकंटक मधून येणारी. छपरा येथे कोणती? काली शारदा आणि कर्नाली घागरा. आणि गाझीपूर येथे गोमती नदी, ज्याच्यावरती आपलं उत्तर प्रदेश मधलं लखनौ शहर वसलेलं आहे. हे पुढचा भाग झाला. कुठलं? प्रयागराजच्या पुढचा भाग झाला. हे इथपर्यंत लक्षात आलं तुम्हाला? आता इथून पुढे काय होतं, इथं एक फरक्का बॅरेज आहे. काय आहे? फरक्का बॅरेज. लक्षात ठेवा आणि लक्ष द्या, हा अतिशय महत्वाचा भाग आहे. आता बघा, जेव्हा कुर्सेला येथे कोसी नदी येऊन मिळते, पण शेवटची एक ज्या वेळेस गंगा नदी बांगलादेशकडे एंटर होते आणि भारतातही एंटर होते, म्हणजे तिनं दोन वेगळ्या प्रवाहामध्ये वाहायला लागते, भारतातील पश्चिम बंगाल आणि बांगलादेशमध्ये. लक्षात आलं, दोन साईडनं वाहायला लागते आणि या ठिकाणी तिला एक शेवटची सहाय्यक नदी येऊन मिळते. कोणती आहे ती नदी? गंगेची शेवटची सहाय्यक नदी महानदी, जी कुठून येते? दार्जिलिंग.
भारतातील अतिशय थंड हवेच्या ठिकाणापैकी एक दार्जिलिंग येथून महानदी येते, जी शेवटची उपनदी आहे कशाची? गंगेची. आणि येथून पुढे गंगा नदी जी आहे ती दोनच दिशांमध्ये प्रवाहित होते. लक्षात ठेवा, कुठे? एक भारतातील पश्चिम बंगाल आणि बांगलादेश. लक्षात ठेवा. आता हे आहे आणि हा जो आहे हा कोणता बॅरेज आहे? Farakka barrage. Farakka barrage. हा बघा, गंगा नदी पश्चिम बंगालमध्ये गेल्यानंतर काय हुगळी नदी या नावाने प्रवाहित होते, हुगळी. आणि तिच्यावरती एक अतिशय महत्वाचं शहर वसलेलं आहे बघा, जे कोणतं शहर? भारताची पहिली राजधानी कलकत्ता. लक्षात ठेवा. आणि याच बांगलादेशमध्ये एंटर होणारी गंगा, जिला भारता बांगलादेशमध्ये कोणत्या नावाने? पद्मा या नावाने ओळखलं जातं. कोणत्या नावाने ओळखलं जातं? पद्मा या नावाने. भारतात गंगा आणि बांगलादेशमध्ये पद्मा या नावाने ओळखलं जातं. जेव्हा गंगा नदी ही फरक्का बॅरेज येथून दोन स्वतंत्र विभागामध्ये विभागली जाते आणि भारतातील पश्चिम बंगाल या राज्यातून कुठं बंगालच्या खाडीमध्ये जाऊन मिसळते आणि बांगलादेशमध्ये जेव्हा एंटर होते ती तेव्हा ती पद्मा नावाने ओळखली जाते. पण या पद्मा नदीला त्या ठिकाणी येऊन मिळणाऱ्या ही उपनद्या आहेत. पद्मा नदीला येऊन मिळणाऱ्या दोन महत्वाच्या नद्या आहेत बघा, कोणकोणत्या? जमुना नदी. कोणती नदी? जमुना नदी, जिला आपण ब्रह्मपुत्रा असे म्हणतो. म्हणजेच कोणती? ब्रह्मपुत्रा, लक्षात ठेवा. आणि जिला बांगलादेशमध्ये जमुना म्हणलं जातं. आणि अजून एक नदी येऊन मिळते, कोणती? कोणती? मेघना नदी. मेघना नदी. या पद्मा, जमुना आणि मेघना एकत्रित आल्यानंतर पुढे प्रवाहित होतात आणि तिला त्या ठिकाणी काय म्हणलं जातं? मेघना असे म्हणलं जातं. पुढे नाव काय होतं तिचं? मेघना नदी. आणि या नद्या पुढे जगातील सर्वात सुंदर असा डेल्टा तयार करतात. डेल्टा म्हणजे काय असतो?
ज्या नद्या अतिशय तीव्र वेगाने वाहत येतात हिमालयीन भागाकडून, पर्वतीय प्रदेशाकडून, वेगवेगळ्या ठिकाणातून, त्यांच्यामार्फत त्या दगड, रेती, माती अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी स्वतः प्रवाहित करून आणतात आणि त्यामुळे या ठिकाणी सुपीक असा दलदलीय प्रदेश तयार होतो. लक्षात ठेवा, ज्याला काय म्हणलं जातं? सुंदरबन डेल्टा असे म्हटलं जातं. काय? सुंदरबन डेल्टा असे म्हटले जाते. आणि नंतर ती काय होते? जाऊन कुठे मिळते? अरबी समुद्राला जाऊन मिळते. कुठे मिळते नंतर ती? अरबी समुद्राला जाऊन मिळते. लक्षात ठेवा, अतिशय सोप्यात सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला समजवून सांगितलेलं आहे. समजलं? आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला समजलेला असेल, गंगा नदी प्रणाली समजलेली असेल. बरोबर? आपण आतापर्यंत गंगा नदी प्रणाली समजून घेतली, बरोबर? कुठून कशा पद्धतीने प्रवाहित होते. पण या गंगेची लांबी किती आहे? दोन हजार पाचशे पंचवीस किलोमीटर. किती आहे? दोन हजार पाचशे पंचवीस किलोमीटर तिची लांबी आहे. लक्षात ठेवा. ही नदी किती राज्यामधून प्रवाहित होते? पाच राज्यामधून. कोणते कोणते पाच राज्य? उत्तराखंड, उत्तर प्रदेश, नंतर काय बिहार, नंतर काय झारखंड आणि नंतर काय पश्चिम बंगाल. लक्षात आलं? भारतातील पाच राज्यामधून प्रवाहित होते. लक्षात ठेवा, झारखंड मधून कन्फर्म होते, ध्यानात ठेवा. भारत व बांगलादेश या प्रमुख दोन देशामधून गंगा नदी प्रवाहित होते, लक्षात ठेवा. गंगा नदीला आपण दोन हजार आठ मध्ये आपली राष्ट्रीय नदी म्हणून सुद्धा घोषित केले. राष्ट्रीय नदी म्हणून घोषित कधी केले? दोन हजार आठ मध्ये. लक्षात ठेवा, राष्ट्रीय नदी म्हणून घोषित. परत गंगेत असणारे जे गंगा डॉल्फिन आहेत, गंगा डॉल्फिन यास आपण राष्ट्रीय जलीय जलीय जीव घोषित केले. राष्ट्रीय जलीय जीव म्हणून घोषित केले. गंगेच्या पाण्यामध्ये ना बॅक्टेरियोफेज नावाचा एक व्हायरस असतं, ज्यामुळे गंगेच्या पाण्यामध्ये जे अशुद्धीकरण, ज्या काही अशुद्ध गोष्टी आहेत म्हणजे व्हायरस अशा काही गोष्टी, यांना ते टिकू देत नाही. म्हणून गंगेचं पाणी अतिशय ऑक्सिजन युक्त आणि अतिशय चांगलं पाणी. आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत, जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. अशा पद्धतीनं या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करत चला आणि होईल तेवढं जास्तीत जास्त पद्धतीनं, जास्तीत जास्त मोठ्यात मोठ्या संख्येनं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ बघत चला, जेणेकरून मला सुद्धा उत्साह वाढेल की मी तुम्हाला अशाच सोप्या सोप्या पद्धतीनं ट्रिक्स वाईज मी तुम्हाला गंगा नदी प्रणालीप्रमाणेच बाकी इतरही गोष्टी सांगू शकेल. आपलाच.